जय छत्रपती शिवराय. नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर वृषाली चव्हाण पाटील तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. आणि आपलं पहिलं चॅनल जे आहे त्याच्यावरती आपण इन्फॉर्मेटिव्ह आणि हेल्पफुल व्लॉग्स अपलोड करत असतोच. तर मंडळी, मी कराडपासून Chandoli dam जो आहे तिकडे चालले आहे. आता तिथे पाहायला काय काय आहे, आता हे पहा. आता सुरुवातीला मी हे रस्त्याचा व्हिडिओ तुम्हाला यासाठी दाखवते की कंडिशन काय आहे जाताना रस्त्याची. तर व्हिडिओचे दोन पार्ट्स होतील आणि दुसऱ्या पार्ट्समध्ये मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी तिथल्या दाखवणार आहे. पहिल्यांदा तुम्ही मी आता जिथे चालले ना तिथं मी तुम्हाला सांगेनच पुढं. पण हे पहा, आता पाऊस जो काही सुरू आहे, खूप जास्त पाऊस झाला आहे. रस्त्याची अवस्था तुम्ही पाहताय, म्हणजे काय आहे की थोडाफार फरकाने, म्हणजे अगदी सर्वच रस्ता नाही पण थोड्याफार फरकाने ना रस्ता अधेमध्ये खराब आहे. म्हणजे आपल्याला काय करायला लागतं की खूप ड्रायव्हिंग करताना प्रिकॉशन घ्यावे लागतात. सुरुवातीला म्हणजे जसं की तुम्ही पहिल्यांदा पाहिलं की तो जर रस्ता पाहताना तुम्हाला वाटलं असेल की अरे वा मस्तच, तर तो रस्ता आहे, भरपूर आहे. फक्त हा जो रस्ता दिसतोय ना, म्हणजे जसे चंद्रावरती जसे खड्डे आहेत <laughs> डाग, तसा हा जो रस्ता आहे ना हा थोडा असा अधेमध्ये अधेमध्ये तुम्हाला फेस करावा लागतो. त्यात पाऊस आहे त्याच्यामुळे तर खूप जास्त आहे. सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स म्हणजे की इथे जाण्या अगोदर मी तुम्हाला काही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, कॉन्टॅक्ट नंबर, तिथे कॉल करा आणि तिथली पहिली माहिती घ्या की तिथे काही सुरू आहे की नाही. आता तर तुम्ही जाऊच नका जंगल सफारीसाठी, कारण आता जंगल सफारी बंद आहे. मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगते की तिथं जाऊन तुम्हाला असं नको वाटायला की अरे एवढं आपण लांबून आलो आणि इथं आल्यानंतर आपल्याला जंगल सफारी नाही आहे. तिथं त्यांच्या गाडी आहेत, बरेच त्यांचे रेट्स वगैरे जे काही आहे ते मी तुम्हाला पुढे कन्फर्म करणार आहे सेकंड चॅनलमध्ये. पण तुम्हाला मी पहिल्यांदा सर्वात महत्त्वाची गोष्ट हीच सांगेन की जाण्या अगोदर कॉल करून मगच जा. तर हा जो रस्ता आहे ना हा चांदोली जे काही डॅम आहे तर ते डॅम पुढं आहे. सुरुवातीला आपण कुठे जाणार आहोत तर तिथं तुम्हाला फोटोज वगैरे काढता येणार आहेत. तिथं तुम्हाला लहान मुलांना पण पाहण्यासाठी खूप छान आहे, म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांसाठी. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मी ती सांगितली की कॉन्टॅक्ट केल्याशिवाय जाऊ नका. आणि अजून एकदा सांगते की यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथे जे आहेत ऑफिसमध्ये, तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता मी तर काही नेचर लवर आहे, मला निसर्ग म्हणजे तो मग कसाही असू देत, निसर्ग म्हटलं की माझी सुट्टी आणि माझा मूड हा नेचरवरती बऱ्यापैकी डिपेंड असतो आणि फूडवरती असतो. तसं बऱ्याच लोकांना असं असतं की इथं गेल्यानंतर आमचे पैसे वाया नाही गेले पाहिजेत, तर ते तर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर हे पहा, हे फोटो सेशनसाठी त्यांनी सुरुवातीलाच केलेलं आहे. आतमध्ये तुम्ही गाडी पार्क करा किंवा बाहेर पार्क करा. हे थोडंसं पावसामुळे हे वातावरण आतमध्ये असं झालेलं आहे. सुरुवातीला गेल्या गेल्याच तुम्हाला हे पार्क आहे आतमध्ये. इथे खूप छान असं ते कमळांचं तळं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी छान छान अशा प्राण्यांच्या म्हणजे नाही का स्टॅच्यूज असतात ते केलेले आहेत. तुम्हाला गेल्या गेल्या खूप असा कंटाळा आलेला असणार आहे ड्रायव्हिंग करून, तर गेल्या गेल्या इथे पहिल्यांदा तुम्ही आराम करा, म्हणजे बसा, आराम करा म्हणजे झोपायचं नाही आहे, थोडंसं बसा, थोडंसं रिलॅक्स व्हा आणि इथल्या नेचरचा आणि काय म्हणतात ना, हा जो काही यांना वारसा लाभला आहे ना निसर्गाचा, त्याचा मस्त अनुभव घ्या. फक्त एवढंच आहे की कुठंही कचरा करू नका. आणि खरं तर नेहमीच मी सांगत असते की कचरा कुठेच करायचा नसतो. आपण जे काही घेऊन जातो जेवण किंवा जे काही पॅकेट्स असतात फूड्सचे वगैरे, ते सगळे आपण आपल्या एका कॅरीबॅगमध्ये ठेवून जिथं त्याचं डस्टबिन वगैरे आहे त्यांचं ते तिथे टाका, कारण तिथं आहे बरं का सोय डस्टबिनची वगैरे, प्रत्येक ठिकाणी सोय असते, पण बरीच लोकं असं रस्त्याला फेकतात. हा जो तुम्हाला परिसर दिसतोय ना, आतमध्ये गेल्यानंतर खूपच जास्त सुंदर आहे, खूपच जास्त. म्हणजे मी हे कॅमेऱ्यामध्ये ते काही कॅप्चर होणार नाही आहे. आणि तिथलं जे वातावरण आहे ना, तिथला जो तो हा निसर्गाचा ठेवा, ह्या निसर्गाची ही जादू आणि ह्या निसर्गाचा हा ॲरोमा तुम्हाला करोडो रुपये खर्च करूनही कुठे मिळणार नाही. आणि इथं आल्यानंतर जर तुम्हाला नाही छान वाटलं, नाही हॅप्पी वाटलं ना, तर मग मला कमेंट करा बिनधास्त की नाही आम्हाला आवडलं, म्हणूच शकत नाही तुम्ही. आता इथं लहान मुलं तर खूपच खुश होणार आहे, मोठेही खुश होणार आहेत, कारण की त्यांना सेल्फीची वगैरे आवड असते आणि तुमचं संपूर्ण कुटुंब खुश होणार आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला ना आतमध्ये त्यांनी एक इन्फॉर्मेशनचं एक हॉल आहे आतमध्ये, तिथे ना छोटे छोटे प्राण्यांचे स्टॅच्यू पण आहेत, म्हणजे हे बाहेर आहेत आणि आतमध्ये पण आहेत. तिथे तुम्हाला ना त्यांनी एक असं टेक्स्टमध्ये आणि पिक्चर्समध्ये हे केलं आहे, इन्फॉर्मेशन दिली. इथं तुम्ही काय पाहाल, इथल्या प्राण्यांची वैशिष्ट्ये काय आहेत, इथे कोणते प्राणी आहेत. नंतर असं बरंच त्यांनी आतमध्ये ना एक असं हॉल आहे, त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. हे बघा, हे असं तिथंच आहे, थोडंसं पुढं आहे, म्हणजे तिथंच आहे, ह्या पार्कमध्ये सगळं तुम्हाला ते मिळणार आहे.
थोडंसं पावसाळ्यात जर गेलात तर इथं मात्र ते लहान मुलं घसरू शकतात, त्याची फक्त काळजी घ्या, कारण काय म्हणतात ना, थोडंसं त्याचा जो स्लोप आहे ना तो जरा जास्त असा उंच आहे. आणि वातावरण तुम्हाला हे जे काही दिसतंय ना त्याच्यावरून मी तुम्हाला काही माहिती सांगावी याची काही गरज पडणारच नाही. पाऊस पडत होता, खूप जास्त पाऊस पडत होता. फक्त काय होतं की ब्रेक ब्रेक घेऊन पाऊस पडत होता, खूप जास्त भिजवायचा आम्हाला, नंतर की थांबायचा, म्हणजे अगदी ना एक एक मिनटाचा असा तो खूप जास्त पाऊस आणि नंतर थांबायचा. त्याच्यामुळे आम्ही काय केलं की आम्ही त्या पावसातच आम्ही फिरत होतो, कारण आता ते काही प्रत्येक वेळेला तर आपण पळणार नाही ना कुठेतरी आडोशाला वगैरे. आणि लहान माझी तर मुलं खूप खुश झाली होती. हे पहा, इथं आतमध्ये ना त्यांनी बाहेर सगळी माहिती दिलेली आहे, QR codes आहेत आणि ऑल इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे त्यांनी टेक्स्टमध्ये केलेली आहे. तर हे जे आहेत हे ऑफिसर, ह्यांना तुम्ही कॉल करून तिथे जा, म्हणजे तुमचा ना काय म्हणतात ना की विनाकारण तुम्हाला त्रास नको व्हायला. आता तिथे जंगल सफारी जी आहे ना, ती जंगल सफारी करताना मात्र ना त्यांचे जे काही रेट्स आहेत पर पर्सन ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, पण तुम्ही ना जाण्या अगोदर त्याची एकदा खात्री करून घ्या की त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेत का. आता आतमध्ये हे ना प्राण्यांचे ठसे वगैरे जे आहे त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर तिथं लाईट नव्हती आतमध्ये. पुढे तुम्हाला एक व्हिडिओ मी त्यांच्याकडून घेतलेला आहे थोडासा शॉर्ट्समध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की आतमध्ये नक्की काय आहे याची आयडिया येईल, म्हणजे तुम्हाला ते वाचता येईल की नाही मला माहिती नाही, पण आतमध्ये काय आहे याची तरी किमान आयडिया येऊन जाईल तुम्हाला. आता पुढे जो व्हिडिओ आहे तो त्यांनी दिलेला आहे मला तिथल्या ऑफिसरनी, त्याच्यामुळे थोडंसं हे समजून घ्या, मी शूट केलेलं नाही हा व्हिडिओ. पण हे बघा, ही अशी तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे की इथे तुम्हाला काय पाहता येईल, त्यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी खालच्या बाजूला ना असे छोटे छोटे प्राण्यांचे स्टॅच्यू करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर तुमच्या ज्या काही एज्युकेशनल ट्रिप्स असतील तर त्यांच्यासाठी ना तिथे त्यांनी खूप छान अशी सोय केलेली आहे बरं का, की तुम्हाला माहिती खूप छान मिळेल. हे बघा, हे खवल्या मांजर वगैरे ह्याचं स्टॅच्यू आहे. हे असं खूप सुंदर बनवलं आहे. आणि आपल्या पहिल्या चॅनलवरती माझ्या माहेरचा जो मी व्हिडिओ बनवलेला आहे सागरेश्वर अभयारण्य इथला, तेही एकदा चेक करून घ्या हां, कारण तिथंही तुम्ही जाम खुश होणार आहे. जाम म्हणजे काय, पैसा वसूल होणार आहे, एवढी तुमची भारी ट्रिप होणार आहे. आणि पैसे म्हणजे काय हो, ते खेडेगावामध्ये ना खूप कमी कमी किमती असतात, खूप कमी रेट्स लावलेले असतात. तरी पण बरेच एक म्हणजे माझ्या निदर्शनास आलं तिथं काही लोकं आहेत बघा की स्वतःला तर खूप अशी जास्त स्मार्ट समजत असतात, पण तिथं येऊन ना पैशासाठी वाद घालत असतात. तर ह्या खूप चीप गोष्टी आहेत. किमान तुमच्या स्वतःच्या अवताराकडे पाहून तरी तुम्ही तिथे वाद घाला की आपण किती किमतीला वाद घालतोय. तुम्ही बाहेर जर गेलात खूप बाहेर आउट ऑफ स्टेशन किंवा आउट ऑफ कंट्री, तर तिथं रेट्स किती मोजावे लागतात ह्या निसर्गासाठी हे तुम्हाला सांगायला नको. आणि तुम्ही इथं आल्यानंतर अगदी छोट्या म्हणजे थोडेसेच असतात किमती वगैरे, त्याच्यासाठी जर वाद घालत असाल ना तर तुम्ही नका मिरवू. म्हणजे मी हे त्या लोकांसाठी बोलते की जे मी जिथं तिथं पाहिलं काही लोकं, त्यांच्यासारखे काही लोकं आहेत, त्यांच्यासाठी मी हे बोलते. तर आपण या ज्या गोष्टी आहेत ना ह्या जर फॉलो केले, हे रूल फॉलो केले तर आपलं अजून इथं उत्कर्ष होण्यास मदत होते की नाही का प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना पैशासाठी अडून राहावं लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता सेकंड पार्ट जो असणार आहे त्याच्यामध्येही इन्फॉर्मेशन मी पुढची देईन डॅमबद्दल वगैरे, आणि जंगल सफारीची अजून काही थोडी माहिती राहिली असेल तीही सांगेन. जंगल सफारी आत्ता बंद आहे. आता सेकंड पार्ट बघायला विसरू नका. माझी यातली अर्धी राहिलेली माहिती त्यात पहा. पुढचा पार्ट नक्की पहा. धन्यवाद.
बच्चा नाही, फीमेल आहे.